हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. 2025 मध्ये नागपंचमी हा सण आज 29 जुलै मंगळवारी आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात आणि नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विराजतात आणि त्यामुळे सर्पांना दिव्य स्थान हे प्राप्त झाले आहे. श्रावण हा महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून शिव आणि विष्णू यांच्या दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असं मानलं जातं. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष हे नाहीसे होतात. त्याचबरोबर आजच्या शुभ दिवशी काही विशेष सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या उपायामध्ये आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. त्यामुळे घरामध्ये ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर शिवमहापुराणातील एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील मी शेअर करणार आहे. हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत आणि नागपंचमीच्या दिवशी केले जातात. वर्षातनं एकदाच करता येणाऱ्या या उपायाविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर नागपंचमीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि प्रदोषकाळी आपण महादेवांची देखील सेवा उपासना करत असतो. त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष म्हणजे एक ज्योतिषीय स्थिती असते, तर ज्यामध्ये सर्व ग्रह राहू केतूच्या दरम्यान येतात आणि त्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक समस्या येत असतात. जसं की वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, करिअरमध्ये अडथळे आणि आरोग्याच्या समस्या येत असतात. कालसर्पदोष असेल तर व्यक्तीला करिअर, विवाह आणि आर्थिक स्थिती आणि आरोग्याच्या बाबतीत अस्थिरता येऊ लागते आणि या दोषामुळे व्यक्तीला वारंवार आजारपण, कमी प्रतिकारशक्ती आणि इतर आरोग्यविषयक समस्या येऊ लागतात.
त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये सतत मतभेद, कुटुंबामध्ये वादविवाद आणि नातेसंबंधामध्ये समस्या येऊ शकतात. व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये नुकसान, आर्थिक अडचणी आणि पैशाची चणचण भासू लागते. कालसर्पदोषामुळे नैराश्य, चिंता आणि मानसिक ताण देखील येऊ शकतो. स्वप्नात साप दिसणे किंवा इतर भीतीदायक गोष्टी दिसणे हे देखील कालसर्पदोषाचं लक्षण असू शकतं. विवाहामध्ये विलंब किंवा अपत्य प्राप्तीमध्ये अडचणी येऊ शकतात. तसं तर आपण नियमितपणे भगवान शिवांची पूजा करणे विशेष फलदायी ठरते. श्रावण सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक करणे फायदेशीर ठरते. तसेच दररोज 108 वेळेला महामृत्युंजय जपाचा जप करणे कालसर्पदोषाचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर काही विशिष्ट तिथींवरती हे जे सोपे उपाय असतात तर त्यांनी देखील आपल्या आयुष्यावरती खूप फरक पडत असतो. तर आता अतिशय साधा सोपा उपाय आहे, तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला करायचा आहे. तर आपण ही जी पूजा मांडणी केलेली आहे नागपंचमीची, तर तिच्या समोर तुम्ही हा उपाय करू शकता. आता जर काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय नाही करता आला तर तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी हा उपाय नक्की करा. तर पहा, तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, तर या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर मोठ्या आकाराची पणती घ्या किंवा तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी सुद्धा चालेल. आता जे मातीचं भांडं आपण घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्या घरातील जे काही दोष आहे, नकारात्मकता आहे, तर ती दूर होऊन घरामध्ये लक्ष्मी स्थिर नांदावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर ती सुख समृद्धी समाधानाच्या घरात सुद्धा अखंड नांदत असते आणि म्हणून हे जे दोष आहेत तर ते निघून गेले की नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहील आणि ती अखंड नांदेल. तर आता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी बुळाशी आपल्याला अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, कारण लक्ष्मी तांदळावरती विराजमान असते आणि म्हणून हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अखंड पाहून घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. आणि तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यामुळे त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. तर 5 ते 6 तुम्हाला 4 ते 5 किंवा 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती शुद्ध गाईचं तूप सुद्धा टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचा पठण किंवा श्रवण करत मोबाईलवरती तुम्ही महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लावून द्यायचा आहे आणि मातीचं भांड जे आहे तर ते संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचं आहे. श्रावणामध्ये तसंही शिवतत्व हे जास्त सक्रिय झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करून आपले जे काही दोष आहेत तर ते घालवायचे आहेत आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणायची आहे. संपूर्ण घरभर हे मातीचं भांड फिरवून झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये परत हे मातीचं भांड आणून ठेवायचं आहे. आता हे मातीचं भांड आणून ठेवल्यानंतर त्यामध्ये असलेल्या संपूर्ण वस्तू जळून गेल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायच्या आहेत.
तर असा हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये फरक पडेल. त्याचबरोबर शिवमहापुराणातील एक अतिशय प्रभावी उपाय जो तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या उपायाचा उल्लेख शिवमहापुराणामध्ये असल्याने आपल्याला असलेले दोष किंवा घरात असलेले दोष जे आहेत तर ते या उपायाने नष्ट होतात आणि हा उपाय नागपंचमीच्याच दिवशी केला जातो. तर आपण सकाळी नागपंचमीची पूजा केलेली असते, तर तुम्ही या पूजेमध्ये दुर्वांचा वापर केलेला असेल. म्हणजे बघा, जो नाग नरसोबाचा आपण फोटो लावतो तर त्या फोटोला आपण दुर्वा आणि आघाड्याची माळ जी आहे तर ती अर्पण करत असतो. त्यातली दुर्वांची एक जोडी तुम्हाला काढायची आहे आणि जर तुम्ही फोटो लावलेला नसेल आणि दुर्वाही अर्पण केलेला नसतील तर तुम्हाला थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 घ्या किंवा 21 नाहीच मिळाल्या तर 11 दुर्वा किंवा 7 दुर्वा घेतल्या तरीही चालतील. त्यानंतर आपल्याला जे दूध नागदेवाला आपण सकाळी नैवेद्यामध्ये अर्पण केलेलं आहे तर ते दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये त्या दुर्वा बुडवायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये जे दूध आहे तर ते शिंपडायचं आहे आणि शिंपडत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवमहापुराणातील अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला आवर्जून आजच्याच दिवशी करायचा आहे, कारण यामुळे कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. शिवमहापुराणात उल्लेख असल्याने प्रत्येकाने हा उपाय करावा. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा मातीची पणती तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही घरातील जो कोणताही दिवा असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता आणि तेही नसेल तर जे कोणतं तुमच्याकडे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यानंतर 2 वातींची मिळून एक वात करून घ्या. जोडवात तुम्हाला करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे आणि देवघरासमोरच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुमच्या घराच्या आसपास एखादा बेलाचं झाड असेल किंवा तुमच्या घरात बेलाचं झाड असेल आणि बेलाचं झाड नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाखाली किंवा शमीच्या रोपाखाली किंवा शमीच्या झाडाखाली सुद्धा हा दिवा प्रज्वलित करू शकता. बेलाच्या झाडामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि वटवृक्षाखाली देखील महादेव हे वास्तव्य करत असतात असं म्हणतात. आणि शमीच्या रोपाखाली किंवा झाडाखाली हा दिवा लावला तर शनीची साडेसाती आपली कमी होण्यास मदत होते, कारण शमीच्या रोपटाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे. त्याचबरोबर शमीपत्र हे महादेवांना अर्पण केलं जातं. शमीच्या रोपाखाली महादेवांची पिंड ठेवली जाते, म्हणून शमीच्या रोपाखाली देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. या तीनपैकी जे झाड किंवा जे रोप तुमच्या घरामध्ये असेल किंवा घराच्या शेजारी असेल तर त्या झाडाखाली किंवा रोपाखाली तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर या साध्या सोप्या उपायाने तुम्हाला असलेले सर्व दोषही नाहीसे होतील, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले तिन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. घरामध्ये लक्ष्मी स्थिर नांदावी यासाठी आपल्याला कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्यासोबतच दुर्वांचा वापर किंवा दुर्वांचा उपाय याचा उल्लेख शिवमहापुराणामध्ये सुद्धा केलेला आहे. आणि आज नागपंचमी असल्याने बेलाच्या झाडाखाली किंवा रोपाखाली आपण दिवा लावल्याने महादेव प्रसन्न होतात. शिवाय नागदेवतेचे देखील आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळत असतात.
त्यामुळे नक्कीच तुम्ही सोपे सोपे उपाय करूनही तुम्हाला असलेले दोष जे आहेत तर ते घालवू शकता. बऱ्याचदा खर्चिक सेवांनी देखील फरक पडत नाही, पण काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये फरक हा पडत असतो. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हे उपाय करावेत हीच माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे. त्याचबरोबर आजचा अतिशय हा छोटासा व्हिडिओ इथेच मी एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.